आरू, ए आरू, उठ लवकर, शाळेला जायला उशीर होतोय. आरू उठ लवकर, चल आंघोळ करून घे. उठ उठ बाळा उठ, शाळेला उशीर होतोय ना ग, चल.
झोपू दे ना ग मम्मी.
किती वेळ झोपणार आहे? चल ये बाहेर लवकर.
पहिला नाश्ता दे ना मग.
नाही, पहिला आंघोळ, चल ये ये लवकर उठ.
काय मम्मी तू पण ना.
मान सरळ ठेव ग. काय त्या मोबाईल मध्ये बघत राहते काय माहिती.
आता ठेवलं की सरळ, अजून किती सरळ ठेवू?
अगं आरू, आता टीव्ही कुठं बघत बसली, शाळेला उशीर होतोय त्याचं काहीच नाही. हे घे नाश्ता कर पटकन. अगं आरू जरा पटापटा खा, शाळेला उशीर होतोय, काय कळतंय का नाही ग तुला? अगं बॅग कुठे तुझी? पुस्तकं तर काय भरलेच नसशील ना तू? सगळं मलाच करायला लागतं, एक टायमावर काय करत नाही पोरगी. अभ्यास केलास का कम्प्लीट?
अगं मम्मी माझं थोडस राहिलंय, मी लगेच कंप्लीट करीन.
वा छान आहे. आता काय नाही, टाइमच नाही तुला. चल चल आवर, चल शाळेत गेल्यानंतर कर. खा मार, मारच खायच्या गुणाची आहेस. रात्रीच कंप्लीट करत जा म्हणते तर ऐकत नाही जरा सुद्धा. चल उठ, सँडल घाल पटकन, टाइम झालाय. अगं चल, हा चल हे घे.
झालं. काय मम्मा तू पण.
अगं उशीर झालाय ना गं, बघ ना किती वाजले, रिक्षा जाईल निघून, जा. अगं अगं थांब थांब, बॉटल राहिली, हे घे, जा, बाय.
बाय.
चला आता घरातली कामं करायला सुरुवात.